Hello friends, welcome back to my channel Pranali Betal blog. आज मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मसूर डाळीचे होममेड फेस पॅक घरच्या घरी कसे बनवायचे ते सांगणार. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर तुम्ही पार्लरसारखा ग्लो घरीच आणू शकता खूप सोप्या पद्धतीने, ते नॅचरल वस्तूंनी. तुम्हाला कोणत्याच मेकअपची गरज नाही आहे, कोणत्याच अशा वस्तूची गरज नाही आहे. जे घरी अवेलेबल आहे त्याच वस्तूंनी मी आज तुम्हाला फेस पॅक कसे बनवायचे ते सांगणार. जर तुम्ही हा फेस पॅक यूज केलात ना तर फर्स्ट अटेम्प्टमध्येच तुम्हाला इतका ग्लो मिळणार, इतका छान रिझल्ट मिळणार. रिझल्ट बघून तुम्ही स्वतः शॉक व्हाल. तर इथे घेतलेली आहे मी मसूरची डाळ. आज मी तुम्हाला मसूरच्या डाळीचा फेस पॅक घरीच कसा बनवायचा ते सांगणार, याने तुम्हाला एकदम इन्स्टंट ग्लो मिळणार. तर मसूरची डाळ मी मिक्सरमध्ये बारीक करून पावडर बनवून घेतलेला आहे. तर मी इथे काचेच्या कटोरीमध्ये अर्धा स्टीलच्या कटोरीनी मसूर डाळीचा पावडर घेतलेला आहे हा फेस पॅक बनवण्यासाठी. हा फेस पॅक बनवणे खूप सोपी आहे. कोणत्याच वस्तू आपल्याला मार्केटमधल्या आणायच्या नाही आहे, घरच्याच वस्तूंनी आपला हा इन्स्टंट ग्लो देणारा मसूर डाळीचा फेस पॅक घरीच बनवायचा आहे आणि हे खूप सोपी आहे बनवणे. तर इथे मी दुसरी वस्तू घेतली आहे, 2 चम्मच दही. 2 चम्मच दही घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये ॲड करण्यासाठी. तर ही दोन्ही वस्तू आता आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. दही तुम्हाला माहिती आहे आपल्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करते आणि एक ब्राईट स्किन बनवण्यासाठी मदत करते आणि आपली स्किन फेअर होते दह्याने. तर इथे दह्याचा वापर आपल्याला करायचाच आहे. दह्यामध्ये असे काही इफेक्टिव्ह गुणधर्म असते जे आपल्या चेहऱ्यावरती लावताच इन्स्टंट ग्लो येण्यास मदत करते आणि आपली स्किन कोरियनसारखी व्हाईट होते. त्यानंतर आपल्याला इथे तुरटीचा वापर करायचा आहे. तर इथे मी थोडीशी तुरटी घेतलेली आहे. तुरटी तर तुम्हाला माहितीच आहे सर्वांना, तुरटी आपण पाण्यामध्ये मळ साचवण्यासाठी उपयोग करतो. तर इथे तुरटी आपल्याला थोडीशी किसून घ्यायची आहे, म्हणजे की अर्धा चम्मच आपल्याला इथे तुरटीचा पावडर हवा आहे. तर त्यासाठी मी इथे तुरटीचा किस पाडून घेते खोबरा किसणीनी. तर इथे या पद्धतीने मी किस पाडत आहे. जर तुम्हाला तुमची वेगळी पद्धत असेल तर ते पण करू शकता किंवा तुरटीचा पावडर पण बाजारामध्ये विकत मिळते, तुम्ही डायरेक्ट तो पण वापरू शकता. तर मला ही पद्धत सोपी वाटते, कारण मला अर्धाच चम्मच इथे तुरटीचा वापर करायचा आहे, तुरटीच्या पावडरचा वापर करायचा आहे. तर मी घरीच खोबरा किसणीने तुरटी अशी थोडीशी किसून घेते.
तर थोडंसंच किस आपल्याला इथे हवा आहे. तर बघू शकताय थोडासा इथे किस पडलेला आहे. तर तुरटीचा इतका किस भरपूर आहे आपल्याला या मसूर डाळीच्या फेस पॅकमध्ये ॲड करण्यासाठी. आपण पार्लरसारखा ग्लो आणण्यासाठी पार्लरमध्ये जाऊन खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फेशियल करतो, त्याने आपले स्किन डॅमेज होते. थोड्या दिवसासाठी तर तुम्हाला ग्लो दिसणार चेहऱ्यावरती, पण थोड्या दिवसातच ग्लो इतका चालला जाते आणि आपली स्किनवरची जे परत असते ते पण काळी पडायला लागते. पण हा मसूर डाळीचा फेस पॅक एकदा लावून बघा, तुम्हाला इतका फरक दिसेल. तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवणार मी शेवट, तुम्ही बघू शकता. यामध्ये मी तुरटीचा वापर केलेला आहे, तुरटी थोडीशी यामध्ये ॲड केलेली आहे. तुरटी आपल्या चेहऱ्यावरची पूर्ण गंदगी साफ करते, चेहऱ्यावरती कितीही मळ असो आपल्या तुरंत साफ करते आणि डेड स्किनला देखील दूर करते. एकदम आपल्याला पार्लरसारखा ग्लो देण्यास मदत करते. तुरटी यामध्ये थोडीशी वापरायची आहे, जास्ती प्रमाणात नाही. ज्या पद्धतीने मी वापरली आहे फक्त अर्धा चम्मच, म्हणजे थोडीशीच मी इथे वापरलेली आहे, तेवढीच तुम्हाला वापरायची आहे. तर इथे आपल्याला आता पूर्ण ह्या तीनही वस्तू मिक्स करायच्या आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी छान अशी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेली आहे. तर हा मसूर डाळीचा फेस पॅक आता इथे तयार आहे चेहऱ्यावरती अप्लाय करण्यासाठी. मसूर डाळीचा फेस पॅक आपल्या चेहऱ्यावरचे वांग देखील दूर करते आणि आपल्या डोळ्याखालील काळी वर्तुळे सुद्धा गायब करते. खूप छान रिझल्ट मिळणार तुम्हाला, 100% रिझल्ट मिळणार या फेस पॅकचे. तुम्ही फक्त एकदा लावून बघा, खरंच इतका छान इन्स्टंट ग्लो येणार तुमच्या चेहऱ्यावर. एकदा ट्राय करून बघाल ना तुम्ही पार्लरमध्ये जाणंच सोडाल आणि महागाचे प्रोडक्ट वापरणंसुद्धा सोडाल. इतका चेहरा गोरा होतो या फेस पॅकनी आणि इतका ग्लो करतो आपला चेहरा एकदम कोरियन स्किनसारखा. तर हा एकदम नॅचरली देसी नुस्खा आहे, एकदम नॅचरली देसी टिप आहे ही. मला हा उपाय माझ्या मैत्रिणींनी सांगितला. माझ्या चेहऱ्यावर खूप जास्ती वांग आले होते आणि मी डॉक्टरच्या सल्ल्याने खूप महागाचे प्रोडक्ट वापरून ती वांग घालवण्याचा प्रयत्न केला, पण जेवढा रिझल्ट मला महागाचे प्रोडक्ट वापरल्याने मिळाला नाही तेवढा या फेस पॅकने मिळाला. आणि हा उपाय मी स्वतः ट्राय केला, त्यानंतरच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे आता आपला फेस पॅक तयार आहे चेहऱ्याला लावण्यासाठी. बघू शकता चांगल्याने आता मिक्स पण झाला आहे आपला फेस पॅक. तर तुम्हाला हा फेस पॅक चेहऱ्यावरती अप्लाय कसा करायचा सांगते तुम्हाला. तर अगोदर आपले केस बांधून एक जुडा पाडून घ्या, त्याने आपल्याला दिक्कत होणार नाही, आपले केस समोर येणार नाही हा फेस पॅक अप्लाय करताना. तर या पद्धतीने मी इथे जुडा पाडून घेतलेला आहे आणि आता हा फेस पॅक आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे.
तर या पद्धतीने मी अप्लाय करून दाखवत आहे तुम्हाला. याच पद्धतीने तुम्हालाही करायचं आहे. तर पूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे हा फेस पॅक. हा फेस पॅक लावताना डोळे सांभाळून आपला हा फेस पॅक आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. बघू शकता या पद्धतीने, म्हणजे हळूहळू आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे, कपाळावरती, नाकावरती आणि हे डोळे सोडून आपल्याला व्यवस्थितपणे लावायचा आहे. हा फेस पॅक चुकीनेसुद्धा आपल्या डोळ्यामध्ये जाऊ नका द्या, कारण यामध्ये आपण तुरटीचा वापर केला आहे. त्यामुळे बदलते वातावरण आणि धूळ माती प्रदूषणामुळे सगळ्यात जास्त परिणाम आपल्या त्वचेवर होतो, त्यामुळे आपली त्वचा काळी पडते, सुरकुत्या येतात, डाग आणि पिगमेंटेशनच्या पण समस्या येतात. इतकेच नाही तर चेहरा कोरडा पडून त्वचा निस्तेज होते. अशा वेळी आपण बरेचसे महागाचे मार्केटचे प्रोडक्ट वापरणे चालू करतो, पण तरी देखील आपल्याला रिझल्ट मिळत नाही. पण स्वयंपाकघरात आढळणारी मसूर डाळ आपल्या त्वचेसाठी चांगली आहे. यामध्ये अनेक गुणधर्म आहेत. मसूर डाळीचा फेस पॅक या पद्धतीने लावा, डेड स्किन टॅनिंग होईल दूर, मिळेल पार्लरसारखा ग्लो. मसूर डाळीचा फेस पॅक बनवण्यासाठी मी घरच्याच वस्तू वापरल्या आहे. तर या पद्धतीने तुम्ही पण अप्लाय करा चेहऱ्यावरती, ज्या पद्धतीने मी केला आहे, आणि धुतल्यानंतर तुम्हीच बघू शकता रिझल्ट. तर बघा, धुतल्यानंतर चेहऱ्यावरती किती इन्स्टंट ग्लो दिसत आहे, पूर्ण स्किन व्हाईट दिसत आहे. काही ब्लीच नाही केला आहे, काही पार्लरमधला फेशियल नाही केला आहे, तरी पार्लरसारखा इन्स्टंट ग्लो आला आहे.